एक महत्त्वाची बातमी बघूयात. ladki bahin yojana आता इतर विभागांसाठी डोकेदुखी होऊ लागली आहे, कारण निधी जमवताना सरकारची दमछाक होऊ लागली आहे. सामाजिक न्याय विभागाचा 410 कोटी 30 लाखांचा निधी पुन्हा एकदा लाडक्या बहिणींसाठी वळवण्यात आलाय. आतापर्यंत सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागांचा सगळा मिळून 1827 कोटी 70 लाख रुपयांचा निधी महिला आणि बाल विकास विभागाकडे वळवण्यात आलाय. त्यामुळे यावर्षी गेल्या 5 वर्षातली सर्वात मोठी तूट सामाजिक न्याय विभाग अनुभवतोय. ही तूट 7314 कोटींची आहे. लाडक्या बहिणींना दरमहा 1500 रुपये देण्यासाठी इतर विभागांच्या निधीला कात्री लावली जाते. मे महिन्याचा निधी देण्यासाठी सामाजिक न्याय विभागाचा 410 कोटींचा निधी वळवण्यात आलाय. तर आतापर्यंत लाडकी बहीण योजनेसाठी कोणकोणत्या विभागांचा किती निधी वळवण्यात आलाय आपण पाहूयात. सामाजिक न्याय विभागाचा 410 कोटी 30 लाखांचा निधी 2 वेळा वळवलाय, म्हणजेच या विभागाचा आतापर्यंत 820 कोटी 60 लाखांचा निधी वळवण्यात आलाय. आदिवासी विभागाचा 335 कोटी 70 लाखांचा निधी 3दा वळवण्यात आलाय, म्हणजे या विभागाचा एकूण 1007 कोटी रुपये आतापर्यंत निधी लाडक्या बहिणींसाठी वळवण्यात आलाय. सगळं मिळून दोन्ही विभागांचा 1827 कोटींचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आलाय. तर लाडकी बहीण योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवल्यावर मंत्री संजय शिरसाट यांनी नाराजी व्यक्त करत आरोपांच्या फेऱ्या झाडल्या होत्या. मात्र आता यशोमती ठाकूर यांनी समाज कल्याण आदिवासी विभागाचा निधी वळता केला जात असल्याचा आरोप केलाय. याविषयी संजय शिरसाट यांना विचारलं असता त्यांनी हात जोडत यावरती बोलणं टाळलंय. तर संजय शिरसाट यांनी हात जोडलेले आहेत लाडक्या बहीण योजनेसाठी निधी वळवल्याबद्दल त्यांची प्रतिक्रिया.